अ आनंदी आनंद गडे, आनंदी आनंद गडे, आ आ आ आ. महाराज चांगलेच आनंदात मूडमध्ये दिसते. वा वा वा, महाराजांचा विजय असो, विजय असो, विजय असो, विजय झालेलाच आहे म्हणून तर आम्ही आनंदी आनंद गडे म्हणून नाचतोय. <laughs> तुमच्या या आनंदाला अधिक गोड करण्यासाठी हे पेढे आणलेत महाराज, घ्या पेढे. पेढे पेढे, जिलबी, सगळीकडं नुसते पेढे वाटणं आणि जिलबी वाटणं सुरू आहे, कारण तसा विजयच मिळाला हिंदुत्वाला. अगदी म्हणजे पानिपतातलं आमचं झालेलं नुकसान सगळं भरून निघाल्यासारखं वाटतंय. <laughs> खरंय महाराज, अगदी बऱ्याच वर्षांनी बऱ्याच कालावधीनं हिंदुत्वाला एका हाती विजय मिळाल्यासारखं वाटतंय. आडगळीत फेकल्यासारखं झालेलं हिंदुत्व पुन्हा एकजूट होताना दिसतंय आणि ही काही साधी गोष्ट नाही महाराज, खूपच आनंददायक गोष्ट आहे. म्हणून तर आम्ही आनंदी आनंद गडे म्हणत नाचतोय सकाळपासनं.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. आ आ.
या या सेनापती, तुम्ही पण अगदी आनंदात दिसताय. वा वा वा.
म्हणजे काय महाराज, अहो तुमचा आनंद तो आमचा आनंद. आपला हिंदुत्वाचा सूर्य आज तेजानं उगवला, हा काय साध्या आनंदाचा भाग आहे का महाराज? आनंद साजरा करायलाच हवा.
हे बाकी खरं बरं का महाराज, मुघल सत्तेनं केलेल्या आक्रमणापासून काहीसा दबलेला, खचलेला, पिचलेला हिंदू धर्म पुन्हा एकदा छत्रपतींच्या राजवटीनंतर, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवटीनंतर पुन्हा एकजूट होतोय हे बघून मनाला आनंद वाटला. कसं आमच्या मनातलं बोललात. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदारांची मोठ एकवटून मुघल सत्तेविरुद्ध, पाशवी मुघल सत्तेविरुद्ध लढा दिला आणि या राज्याला, हिंदवी स्वराज्याला चांगले दिवस आणले, पवित्र प्रसन्न मंगल दिवस आणले, हे आपण विसरता कामा नये.
कसं बोललात महाराज? हां, यावेळेला निवडणुकांच्या रूपानं म्हणजे प्रत्यक्ष ढाल तलवार हातात न घेता लोकशाही पद्धतीनं हिंदुत्वानं पुन्हा एकदा तसाच मुघल सत्तेविरुद्ध मिळाल्यासारखा विजय मिळवला.
खरंय, निवडणुकीच्या जाहिरातीमध्ये जे काही दिसत होतं ते धडकी भरवणारं होतं. म्हणजे हिंदुत्व राहतंय का नाही या देशामध्ये असं वाटायची परिस्थिती निर्माण झाली होती. मग काय तर, हो, म्हणजे आपले मंदिरं, जागा त्या सगळ्या बळकावल्या जातात का काय असं वाटत होतं या निवडणुकीनंतर. त्यामुळं हिंदूंच्या मनामध्ये एक प्रकारची धास्तीच होती की हिंदुत्ववादी सरकार जर निवडून आलं नाही तर पुढं कसं होणार आपलं. त्याचीच ही भीती त्यांनी मतपेटीतून दाखवली किंवा EVM मशीनचं बटन दाबून दाखवली.
बरोबर महाराज. EVMची अशी बटणं दाबली गेली, खास करून लाडक्या बहिणींकडून, की हिंदुत्वाचा सूर्य झटक्यात उगवला. आता EVMच्या नावानं बोटं मोडणं नेहमीप्रमाणे सुरू झालंय, पण त्याला कोण काय करणार?
हो, अहो ती तर विरोधकांची ठरलेली भाषा आहे. म्हणजे आपण जिंकलो की गप्प बसायचं आणि आपण हरलो की दोष सगळा EVMला द्यायचा. <laughs> बरोबर महाराज. अहो म्हणून तर सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या याचिका आल्या होत्या EVMच्या विरोधातल्या, त्या न्यायालयानं फेटाळून लावल्या आणि न्यायाधीश महाराजांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जेव्हा तुमचा विजय होतो तेव्हा तुम्ही शांत असता आणि पराभव झाल्यावर मात्र त्याचं दोष तुम्ही EVMला देता, हे कसं काय? अगदी बरोबर. न्यायव्यवस्थेला सुद्धा हे सगळं ढोंग दिसून येतंय बरं का. म्हणजे आपण एकतर संतुलितपणे कुठलंही राजकारण करायचं नाही, मतांसाठी तुष्टीकरण करायचं आणि पुन्हा पडल्यानंतर दोष मात्र EVMला द्यायचा, हे काही बरोबर नाही. हा, जाऊ द्या महाराज, झालं गेलं गंगेला मिळालं, जशाला तसं असा न्याय झाला आणि जे चुकीनं वागत होते त्यांचा सुपडा साफ झाला. अगदी बरोबर. चुकीची फळं ज्याला त्याला मिळाली. आता यापुढं मात्र सर्व जातीच्या मंडळींनी पहिल्यांदा मी हिंदू ही भावना मनामध्ये ठेवून वागलं पाहिजे, तरच या देशाला काही चांगलं भवितव्य दिसून येईल. कसं?
बरोबर महाराज. मी कुठल्याही जातीत जन्माला आलो असेन पण मरणार मात्र हिंदू म्हणूनच, अशी भावना प्रत्येकानं आपल्या मनामध्ये ठेवली पाहिजे. सर्वच जाती धर्माच्या मंडळींनी आता देशभर या विकृत प्रवृत्तींविरुद्ध लढायला सज्ज झालं पाहिजे.
आणि यापुढं तसंच होणार असं चित्र दिसतंय. वा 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 वा, तुमच्या तोंडात साखर पडो, असेच हिंदुत्वाचे दिवस या देशाला दिसोत. छत्रपती शिवरायांची, आई भवानीची भगवी पताका सर्वत्र फडको. न्याय, समृद्धी, संपन्नता याचं राज्य सर्वत्र दिसो, हीच प्रार्थना. तसंच होणार महाराज. आणि अशा पद्धतीनं पवित्र मंगल न्यायानं चालणारा आपला देश सर्व जगाला प्रिय होणार, आदर्श ठरणार, यात शंकाच नाही. वा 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 वा, कसं माझ्या मनातलं बोललात. चला तर मग आता या आनंदी प्रसंगाची आठवण म्हणून संपूर्ण राज्यामध्ये आपण पेढे वाटून येऊयात. चला चला.
नुसते पेढे नको महाराज, त्याच्यासोबत जिलबी पण वाटूयात. लोकसभेच्या निवडणुकीत जिलबीचा फारच गोंधळ झाला होता, तेव्हा आता आपण आपली जिलबीसुद्धा वाटूयात राज्यात. कसा?
हा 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 हा, एकदम झकास. जिलबी पण वाटूयात, चला.